नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील बटाट्याचा प्लॉट आहे. अ, याची जी आपण लागवड केली आहे ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला केले. आज चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाचा प्लॉट झाला आहे. अ, शेतकरी बंधूंनो, आपण याची लागवड काढणी जी आहे ते सुरू केली आहे. ऐंशीव्या दिवसापासून याची आपण अ, काढणी सुरू केली आहे. अ, शेतकरी बंधूंनो, आपण याचं जे नियोजन केलेलं आहे ऐंशी दिवसामध्ये, त्यामध्ये आपण ला लागवडीच्या वेळेस आपण अ, बेसल डोस दिलेला आहे एक, आणि दुसरा जो डोस आपण एक महिन्यानं म्हणजे तीस दिवसानंतर दुसरा डोस दिलेला आहे. याला जवळपास आपण दोन खताचे डोस आणि जवळपास चार ते पाच आपण याच्यावर अ, फवारण्या केलेल्या आहेत. अ, शेतकरी बंधूंनो, अ, याची जे आपण लागवडीचं जे अंतर घेतलेलं आहे ते पाच फुटावर एका बेडवर दोन लाईनी आपण अ, टाकलेले आहेत, पाच फुटावर लावले आहेत. आता हे जे बेड आहे जवळपास शेतकरी बंधूंनो बघू शकता, लक्षात घ्या, एकशे चाळीस ते पंचेचाळीस फुटाचं एक एक बेड अ, लांबणीचं आहे. एकशे चाळीस ते पंचेचाळीस फुटाच्या बेडमध्ये आपल्याला याच्यामधून जवळपास अ, दोन क्विंटल अ, तीस किलो, दोन क्विंटल पन्नास किलो, दोन क्विंटल चाळीस किलो असा जवळपास बाजारपेठेत नेण्यासारखा जो बटाटा आहे असा बटाटा आपल्याला याच्यामधून उपलब्ध होत आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला दरवर्षी आपण जे पिकं घेत गेलो अ, रब्बी हंगामामध्ये, त्याच्यामध्ये तूर अ, किंवा हरभरा असे पिकं घेत गेलो, पण हे पिकं आपण नेहमी वारंवार त्या जमिनीमध्ये घेत असल्यामुळं जमिनीची कुठेतरी उत्पादकता कमी झाली आणि रोगराई वाढली आणि बाजारपेठेमध्ये या पिकाला सध्याचा जर विचार केला तर खूप कमी प्रमाणामध्ये भावाचा दर मिळत आहे, कारण याचे उत्पादन करणारे शेतकरी खूप आहेत. तर याला उत्तम पर्याय म्हणून आम्हाला ए जी फाउंडेशनचे जे आमचे तालुका प्रतिनिधी आहेत अ, श्री अमोल अ, ताटीकुंडलवार सर यांनी आम्हाला बटाटा पिकाविषयी थोडीशी आयडिया दिली की बाबा तुम्ही बटाटा पिकाकडे वळायला पाहिजे. त्यांनीच आम्हाला बियाणं सुद्धा उपलब्ध करून दिलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बटाट्याचं पीक घेतलंय. शेतकरी बंधूंनो, आपण हे जे बटाटा आहे ते आपण याचं जास्तीत जास्त वजन कसं येईल, म्हणजे आपल्याला कमी क्षेत्रातून जास्त वजनाचे बटाटे कसे मिळतील यावर आपण लक्ष दिले. ही जी आपण जे व्हरायटी घेतली ते पंजाबमधून बोलवलेली आहे, पुखराज नावाची व्हरायटी. अतिशय पांढरे शुभ्र असे बटाटे आहेत. याच्यामधून असे लांब लांब प्रकारचे चिप्स येतात. शेतकरी बंधूंनो, हा बटाटा जास्तीत जास्त आपल्याला चिप्ससाठी विकला जातो. अं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये कंपन्या ज्या असतात चिप्स बनवणाऱ्या किंवा घरगुती जे शेतकरी अं, महिला वर्ग चिप्स बनवतात त्याच्यासाठी याची मागणी खूप असते. अं, आपला भेळचा गाडा असो, अं, हॉटेलचे कर्मचारी असो किंवा ज्या अं, क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बटाट्याची अं, मागणी असते तिथे अशी मोठ्या मोठ्या आलूला मागणी असते. शेतकरी बंधूंनो, अतिशय चांगला दर्जेदार क्वालिटीचा अं, बटाटा आहे. याचं जे वजन बघू शकता शेतकरी मित्रांनो, जवळपास आता हे बघा झिरो दाखवा. आता झिरोच्या नंतर बघा शेतकरी मित्रांनो, याचं एका बटाट्याचं वजन अं, पाचशे चाळीस ग्राम. आणि असे जर दोन बटाटे आपण याच्यावर जर ठेवले तर बघा शेतकरी बंधूंनो किती वजन झालं याचं, जवळपास अकराशे ग्रामच्या आसपास. म्हणजे एक एक बटाटा तुम्हाला सांगतो पाचशे सहाशे ग्राम, पाचशे सहाशे ग्राम अशा वजनाचे आपल्याला बटाटे, साडेचारशे ग्राम अशा वजनाचे आपल्याला बटाटे याच्यामधून आलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, आपण याच्यावर जे नियोजन घेतलेले त्यामध्ये तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, बेसल डोस आणि दुसरा जो खताचा डोस आहे याच्यावर आपण चांगली भर दिली, चांगल्या व्यवस्थित फवारण्या मारल्या. आता आपल्याला याच्यामध्ये जे आलू बटाट्याची फुगवण आहे, बरेच शेतकरी आपल्याला लहान लहान बटाटा बाजारपेठेसाठी अशा साईजचा घेतात, पण आपण आपण जास्तीत जास्त बटाटा फुगवणीसाठी फायदा घेतला. याच्यामध्ये आपण कॉन्कर कंपनीचं बॉन्ड फुगवणीच्या अवस्थेत वापरले आणि त्याच्या फलस्वरूप आपल्याला जे बटाट्याचं वजन होतं ते पाचशे ग्रामच्या वर नेण्यामध्ये बॉन्डची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत झालेली आहे. आता शेतकरी बंधूंनो, आपण याच्यातून जे उत्पादन सांगितलेलं आहे जवळपास एका बेडमधून जे बाजारपेठेमध्ये न्यायच्या अवस्थेचा म्हणजे एकदम सुंदर असा बटाटा दोन क्विंटल दोन क्विंटलच्या वर दोनशे तीस किलो चाळीस किलो असा एका बेडमधून आपल्याला मिळत आहे. पण जे एकंदरीत आपण एका एकरचं जर आवरेज धरलं तर आपल्याला जवळपास शेतकरी बंधूंनो एका एकरमधून एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटलच्या आसपास एकरी आपल्याला उत्पादन मिळू शकते. आणि याला अशा सुंदर एकसारखा आणि दर्जेदार क्वालिटी बाद बटाट्याला आपल्याला एकरी ठोक भाव जरी विकला ते वीस ते बावीस रुपयाचा दर मिळत आहे. म्हणजे जवळपास आपल्याला याच्यामधून किमान दोन म्हणजे दोनशे किलोला जर वीस रुपयानं जर भागितलं तर जवळपास चार लाख रुपयाचं उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी बंधूंनो, याचं जे बियाणं जर सोडलं तर आपण याचा जर खर्चाचा जर खर्च बघितला जवळपास आपल्याला खताचे जे दोन डोस आहेत, आपण दहा दहा हजाराचे असे दोन खताचे डोस, आठ दहा हजार रुपये दोन खताला खर्च झाला म्हणजे पंधरा सोळा हजार रुपयाचं खत आणि एक सात आठ हजार रुपयाच्या फवारण्या, जवळपास पंचवीस हजार रुपयाच्या आसपास आपल्याला बियाणं सोडून खर्च झाला आणि त्या बियाण्याच्या स्वरूपात आपल्याला एवढं चांगलं उत्पादन आपल्याला याच्यातून मिळते. मी सर्व शेतकरी बांधवाला विनंती करतो की आपण बाजारपेठेचा अंदाज घ्या आणि आपल्या बाजारामध्ये काय चांगलं विकता येईल, म्हणजे आपल्याला नेहमीचे जे पिकं आहेत पारंपरिक पिकं बदलून नवीन पिकं कशी घेईल, जमिनीची सुपीकता कशी टिकून राहील आणि आपल्याला कमी वेळामध्ये जास्त उत्पादन मिळणाऱ्या नवीन पिकाचा शोध घ्या. त्यामध्ये आम्हाला बटाटा पिकाची जी आपण लागवड केली त्याच्यातून आपल्याला यावर्षी चांगला प्रॉफिट मिळत आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही विनंती करतो की आपण सुद्धा या पिकाकडे वळा, कारण खूप कमी दिवसामध्ये ऐंशी दिवसामध्ये पैसा देणार आहे असं दुसरं पीक कमी वेळामध्ये नाही, कारण बटाट्याला बाराही महिने बाजारपेठेमध्ये मागणी असते आणि आपल्याला कमी वेळामध्ये चांगलं उत्पादन मिळते आणि यापासून आपला जमिनीचा सुद्धा बिवड आणि जमिनीचा कस सुद्धा चांगला राहतो. धन्यवाद.